हॅलो नमस्कार, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आज ना जेवणाची चव नक्कीच वाढणार आहे, कारण आज खास मसाला भरून मस्त अशी चमचमीत मिरची बनवली. बघा मिरची बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना. चला तर मग पटकन वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. खरंच आज मला भाजी बनवायचा एवढा कंटाळा आलाय आणि चटपटीत पण काहीतरी खावंसं वाटत होतं, त्यामुळे म्हटलं मग पाच मिनिटाची तर रेसिपी आहे, पटकन करावी आणि तुमच्याबरोबर पण ही शेअर करता येईल. तर एक प्लेट भरून इथं मिरच्या घेतलेत आणि मिरच्या बघा, ही जी मिरची आहे जराशी जाडसर म्हणजे बेडगी मिरची असते ना ती मिरची घेतली, म्हणजे जास्त तिखट नसते ही मिरची आणि यामध्ये जास्त बिया पण नसतात. तर मिरची मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि आता याची देठं काढून घ्यायची आहेत मिरच्याची. कोणतंही वाटण घाटण न करता अगदी पटकन आणि साधी सोपी रेसिपी आहे, पण खायला ना एवढी जबरदस्त लागते ना, खाल्ल्याशिवाय तुमचा विश्वासच बसणार नाही. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, रेसिपी बघा, बनवा आणि खावा आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की कशी झाली होती म्हणून. आणि मला खात्री आहे एकदा जर तुम्ही बनवली तर सारखी सारखी बनवून खाल. तर बघा बोलत बोलत मिरच्याची देठंसुद्धा काढून झालीत. तर या मिरच्या आपणाला आता चिरून घ्यायचेत आणि चिरताना बघा कशा पद्धतीनं चिरते, फक्त एक मधून असा कट मारायचा आहे मिरचीला, म्हणजे उभी मिरची मधून अशी चिरून घ्यायची अशा पद्धतीने. आणि परवाच मी सिमला मिरची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली, खरंच त्यालासुद्धा खूप छान तुम्ही प्रतिसाद दिलाय, म्हणजे माझ्या रेसिपीवरती एवढं तुम्ही भरभरून प्रेम करता, खरंच खूप भारी वाटतं आणि तुमच्या छान छान कमेंटसुद्धा वाचायला खूप छान वाटतं मला. अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. एखादं भांडं, कढई, तवा कोणतंही भांडं घ्या तुम्ही. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे मी आणि यामध्ये तेल घालायचे, साधारण एक दोन चमचे तेल घालते मी. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि त्यामध्ये पहा मोहरी मी घेतली, साधारण एक मोठा चमचा भरून मोहरी घेतलेली आहे. पण ही मोहरी पहा एकदम बारीक अशी देशी मोहरी भेटते ना ती मोहरी घेतली मी, कारण मोहरी घेताना जाडसर मोठी मोहरी घेऊ नका, तर अशी एकदम बारीक भेटते बघा बाजारामध्ये, ती मोहरी आपणाला इथे वापरायची आहे. तर तेलामध्ये मोहरी घातली, मोहरी छान अशी तडतडली की लगेचच यामध्ये चिरलेली मिरची घालायची आहे. आणि इथे मी जिरे वापरलेले नाहीयेत, का वापरलेले नाहीयेत हे सुद्धा पुढे रेसिपीमध्ये सांगणारच आहे. आणि मिरची भाजताना गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, नाहीतर ही पटकन मिरची अशी, अ, म्हणजे करपली जाते, त्यामुळे मंद आचेवरती ही छान अशी परतून घ्यायची आणि परतताना यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे आहेत.
आणि मिरची भाजताना बघा सगळ्या बाजूने व्यवस्थित चांगली तेलामध्ये भाजली पाहिजे. एखाद्या दिवशी असं होतं बघा, अजिबात काही खाण्याची इच्छा नसते, भूक तर एवढी लागलेली असते पण आपल्या तोंडाला चव नसते अजिबात. त्यावेळेला हा एक बेस्ट ऑप्शन आहे की अशा पद्धतीने मिरची बनवा आणि खावा, तोंडाची चव वाढेल. एकदम छान अशी व्यवस्थित मिरची भाजून झालेली आहे. तर यामध्ये आता सुके मसाले घालायचेत. एक चमचा धने पावडर घेतले आणि मसाला घालताना पहा पूर्ण मिरचीला असा मिरचीवरती पसरूनच मसाला घालायचा आहे. तर धने पावडर घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर मी मगाशी म्हटलं होतं की मी जिरे वापरलेले नाही आहेत, त्यामुळे एक चमचाभर इथे जिरे पावडरचा वापर करते. त्यानंतर अर्धा चमचा garam masala घालायचा आहे. garam masala ऑप्शनल आहे, हवा असेल तरच घाला. पाव चमचा हिंग पावडर घालायची आहे, त्यामुळे खूप छान असा स्वाद येतो. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळे मसाले यामध्ये घालताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवली होती. एखादा मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडीशी हळद घालायची. खरंच मिरचीचा एवढा खमंग असा स्वाद पसरला आहे सगळीकडे, खूप छान स्वाद यायला लागला याचा. मीठ घालताना थोडंसं किंचित जरासं जास्तच घालायचं मीठ, कारण मिरची पण थोडीशी तिखट असते, मसाले पण घातलेले आहेत आणि अळणी मिरची एवढी काय व्यवस्थित लागत नाही खाताना, त्यामुळे थोडंसं किंचित मीठ जरासं जास्त घालायचं, म्हणजे तुमच्या आवडीनुसार. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी गॅस पूर्ण असा बंद केलेला आहे आणि त्यानंतर अर्धी लिंबाची फोड यामध्ये पिळून घेते, म्हणजे लिंबू रस घालायचा आहे. इथे मी आमचूर पावडर न वापरता लिंबू पिळून घेते. तुम्हाला जर लिंबू घालायचं नसेल तर थोडीशी चिंच भिजवून किंवा थोडीशी आमचूर पावडर अर्धा चमचा वापरा. मिरची खाताना थोडासा आंबूसपणा जाणवावा यासाठी इथे लिंबू रस वापरलेला आहे मी. आता हे चांगलं दोन मिनिट मिक्स करायचे, कारण यातले मसाले नंतर लिंबू मीठ वगैरे सगळं व्यवस्थित मिरचीला लागलं पाहिजे, त्यामुळे दोन मिनटं हे चांगलं मिक्स करून घेतले. बघा मी म्हटलं होतं ना फक्त पाच मिनटं लागतात ही मिरची बनवायला. अगदी पाच मिनटामध्ये चटपटीत अशी मिरची तयार झालेली आहे. मग ही मिरची तुम्ही अशी चपातीबरोबर, भाकरीसोबत किंवा भाताबरोबर सुद्धा खूप टेस्टी लागते.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा असतो. आणि अशाच एकदम साध्या सिंपल छान छान रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. चला तर मग मी लवकरच भेटते उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.